D N A news Nashik, शोध सत्याचा.
लावड्या चालला ना. नाही. काय लावड्या चालला ना? नाही. काय?
पोलीस आयुक्त पाठ फिरवत नाही, तोच एका तडीपार गुन्हेगारानं सराईत गुन्हेगाराला सोबत घेऊन सावतानगर भागात दहशत माजवल्याचा प्रकार समोर आलाय. यावेळी या टवाळखोरांनी परिसरातील नागरिकांवर हल्ला करत त्यांना जखमी केल्यानं परिसरात दहशत पसरली आहे. रात्रीच्या सुमारास ही घटना घडल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून घटनेची माहिती मिळताच तपाससूत्र फिरवत पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलंय. दरम्यान सातत्यानं समोर येत असलेल्या घटना पाहता अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांना सातत्यानं अपयश येत असल्याचं बोललं जात आहे. तर पोलिसांची ही कामातील निष्क्रियता आहे की राजकीय दबावामुळे पोलीस हतबल होत आहेत, असे प्रश्न सर्वसामान्यांना पडत आहेत. तर अनेक राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी गुन्हेगारांच्या यादीत असल्यानं पोलिसांवर येत असलेल्या दबावामुळे पोलिसांना नाहक या दबावाला बळी पडावं लागत आहे. यामुळे या वाढत्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या घटना रोखण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर उभं ठाकलंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.